दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी महायुतीला सोडून महाविकास आघाडीसोबत घरोबा केला आणि भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवली. त्यानंतर मात्र राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप घडला गेला आणि भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंना धडा शिकवण्याचा प्रयत्न करून ठाकरेंची शिवसेना संपूर्णपणे फोडली. आमदार खासदारांसह उद्धव ठाकरेंचे धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष देखील शिंदेंना दिला. या पाठी पाठीमागे देवेंद्र फडणवीस यांचाच मोठा हात आहे असे शिवसेना नेत्यांनी वारंवार सांगितले होते. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची मात्र छत्तीसच्या आकडागत खूप मोठी राजकीय दुश्मनी आपल्याला गेली पाच वर्ष पाहायला मिळाली. दोन हजार बावीस साली शिंदेंना फोडून, सगळ्या नेत्यांना फोडून शिवसेनेला संपवण्याचं षडयंत्र भाजपच्या नेत्यांसह देवेंद्र फडणवीस यांनी रचलं गेलं आणि तिथेच महाराष्ट्राची राजकीय पराकाष्ठा पुढे चालू राहिली. आणि आता मात्र दोन हजार चोवीस साली सगळ्या निवडणुका पार पडल्या, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्या आणि दिवस ठरला तो म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा. मुख्यमंत्री कुणाला करायचं यावेळी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेत्यांनी खूप मोठ्या हालचाली सुरू केल्या आणि शिंदेंना मुख्यमंत्री द्यायचं नाही असे ठरवल्यानंतर पुन्हा मात्र सध्या महायुतीतून देवेंद्र फडणवीस यांना बाहेर काढण्याचं सध्या धक्कातंत्र भारतीय जनता पार्टी अवलंबते की काय अशी चर्चा सुरू असतानाच काल संध्याकाळी मात्र काल संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीस यांचं नाव अतिशय पुढे होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच होणार अशी शक्यता सगळ्याच माध्यमातून होत होती. मात्र अचानक नरेंद्र मोदींसह अमित शहा यांनी महाराष्ट्रातील दिग्गज नेते विनोद तावडे यांना दिल्लीत बोलवून त्यांच्याशी वैयक्तिक चर्चा केली. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा, मराठा चेहरा असावा का की इतर चेहरा असावा यासंबंधी जोरदार चर्चा विनोद तावडे यांच्यासोबत झाली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा पत्ता कट होतोय की काय अशी चर्चा सगळीकडे रंगू लागली आणि मराठा चेहऱ्याला पुन्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी दिल्लीचे श्रेष्ठी खूप मोठी भूमिका बजावतात का हे आता पाहावं लागेल. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा खूप खूप मोठा धक्का असेल. जर विनोद तावडेंना मुख्यमंत्री केलं गेलं तर एवढ्या पाच वर्षामध्ये भाजपसाठी केलेलं काम त्यांच्या पथ्यावर पडलं नाही, त्यांना मात्र बाजूला राहून थांबावं लागेल. मित्रांनो, जैसी करणी वैसी भरणी अशी म्हणत संजय राऊत यांनी सध्या देवेंद्र फडणवीस यांना फटका दिला आहे. त्यामुळे फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद जर नाही भेटले तर मात्र शिवसेनेचा हा विजय असेल. आपल्याला काय वाटतंय आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.